मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून औरंगाबाद येथील क्रांती चौक या ठिकाणी गेल्या चौदा दिवसांपासून पांडुरंग पाटील हे अन्नाचा त्याग करून उपोषणाला बसले असून यावेळी त्यांची भेट घेऊन कैकाडी समाज युवक संघटनेच्या वतीने मराठा समाजाच्या आरक्षणास पाठिंबा जाहीर करून या पाठिंबाचे पत्र देण्यात आले. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असे सांगत हा पाठिंबा दर्शवला. यावेळी कैकाडी समाज युवक संघटनेचे सचिव विकी जाधव, औरंगाबाद जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा गायकवाड, अमोल जाधव, अक्षय गायकवाड, ऋतुपर्ण गायकवाड, गणेश गायकवाड, गजानन पाटील, लतेश उबाळे तसेच मराठा समाज बांधव यावेळी उपस्थित होते. News reporter Vicky Jadhav, Shivner Prime, Aurangabad.